नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Yojanacorner यूट्यूब चॅनलमध्ये. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की त्यांच्या खात्यावर मध्ये उद्या जे अनुदान आहे ते मिळणार का, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या Yojanacorner यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. राज्यामधील कापूस आणि कापूस आणि सोयाबीन उत्पादक मध्ये अन्य कारणामुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागणार आहे आणि सोसावे लागले होते आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठीच खरीप हंगामातील जे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रति हजार पाच हजार प्रति हेक्टर रुपयांचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा मुख्यमंत्री यांच्याकडून, तसेच महाराष्ट्राचे जे कृषी मंत्री आहेत धनंजय मुंडे यांनी सुद्धा घोषणा केली होती की शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी पाच हजार रुपये देण्याचं उद्दिष्ट किंवा देण्याचं जी घोषणा आहे त्यांनी केली होती. तर या घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन पॉईंट झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रातील सरसकट हजार रुपये तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी पाच हजार रुपये देण्यात येण्याचं की अशी घोषणा केली होती. तर अशी मान्यता सुद्धा देण्यात आली होती. तर हे सोयाबीन आणि कापूस उत्पादक अनुदान वितरण करण्यासाठी राज्य सरकारने नवीन पोर्टल सुद्धा तयार केलं होतं आणि याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पात्र शेतकऱ्यांना स्टेटस सुद्धा पाहणे पाहता येऊ लागलेले आहे. तर कशा पद्धतीने स्टेटस पाहायचं हे सुद्धा आपण सांगणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची बातमी म्हणजे आपण कशा पद्धतीने स्टेटस पाहू शकता. तर एकंदरीत आपण कसे स्टेटस पाहू शकता, तर एकंदरीत आपण स्टेप काय फॉलो करायचे आहे ते म्हणजे आपण खालील दिलेल्या कृषी विभागाच्या संकेतस्थळावर आपण भेट देऊ शकता. भेट दिल्याच्या नंतर अशा पद पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल. इथे जे डिस्ट्रिक्ट स्टेटस आहे इथं क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समधून ही लिंकवर क्लिक करून तुम्ही तिथे जाऊ शकता. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण हे जे स्टेटसवर हे आहे तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला असं कृषी विभाग महाराष्ट्र सन दोन हजार तेवीसचा खरीप हंगामामधील कापूस आणि सोयाबीन उत्पादकांसाठी अर्थसहाय्य असं देण्यात आलेलं आहे. पुढील असं स्क्रीन पुढील स्क्रीनवरती आपला जो आधार क्रमांक आहे ते कुठे टाकायचा आहे, तर एकंदरीत आपला आधार क्रमांक जो काय आहे ते इथं मी टाकून घेतो. तर माझा आधार क्रमांक आहे पस्तीस नव्याण्णव अडतीस त्र्याहत्तर असा माझा आधार क्रमांक आहे. अंदाजे मी टाकून घेतो. आणि हे जो कॅपचा आहे हा कॅपचा अनेक शेतकरी बांधवांना किंवा आपल्या सी एस सी जवळच्या सी एस सी सेंटरवर सुद्धा जाऊन हे स्टेटस तुम्ही काढू शकता. इथे गेल्याच्या नंतर आपण जे कॅपचा आहे हा कॅपचा तुम्ही टाकू शकता. टाकल्याच्या नंतर इथे जो हे आहे एक गेट आधार ओ टी पी. पण एक महत्त्वाची सूचना म्हणजे आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो, तरच तुम्ही हे स्टेटस पाहू शकता. एकंदरीत अशा पद्धतीने तुम्ही घरबसल्या ओ टी पीद्वारे किंवा याच्याद्वारे तुम्ही ओ टी पीद्वारे सुद्धा हे जे स्टेटस आहे तुम्ही स्टेटस काढू शकता. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य हे देण्यात येणार आहे. तर एकंदरीत ही महत्त्वाची बातमी होती, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि हे जे अनुदान आहे ते लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या म्हणजेच उद्या मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण की हे जे अनुदान आहे हे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे अनुदान मिळणार आहे. एकंदरीत ही महत्त्वाची बातमी होती. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Yojanacorner यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.